हॅलो एव्हरीवन, आपलं स्वागत आहे क्रेझी किचनमध्ये. आज आपण बनवूया साध्या आणि सोप्या पद्धतीने ओल्या नारळाची बर्फी.
ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी प्रथम ओल्या नारळाचे तुकडे मिक्सरमध्ये घेऊन ते बारीक करून घ्यावे.
चला तर आता आपला ओला नारळ बारीक करून झालेला आहे. आता आपण कढई गरम करून घेऊ व त्यामध्ये तीन चमचे तूप घेऊ. चला तर आता आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे. या गरम तुपामध्ये आपण ओल्या नारळाचा चव तीन वाटे घेऊ व चांगले फ्राय करून घेऊ. ओल्या नारळाचा चव परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तो खाली करपू नये. चला तर आता आपण या मिश्रणामध्ये एक वाटी साखर घालून घेऊ. साखर घालत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे जर आपला ओल्या नारळाचा चव तीन वाटी असेल तर त्यासाठी एक वाटी साखर असे प्रमाण घ्यावे. आता आपली साखर चांगली विरघळलेली आहे व आपल्या या मिश्रणाला तूप सुटू लागले आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करू. आता आपले बर्फीचे मिश्रण तयार आहे. आता आपण एक ताट घेऊ व ताटाला सर्व बाजूंनी तूप लावून घेऊ. आता आपल्या ताटाला सर्व बाजूंनी तूप लावून झालेले आहे. तर आता या तूप लावलेल्या ताटामध्ये आपण बर्फीचे मिश्रण घेऊ व सर्व बाजूंनी सारख्या प्रमाणात पसरवून घेऊ. आता आपण या मिश्रणाच्या वड्या पाडून घेऊ. वड्या पाडून झाल्यानंतर आपल्या हे मिश्रण थंड करून घ्या. चला तर आता आपली तयार झालेली आहे ही ओल्या नारळाची बर्फी. एकदा ही बर्फी घरी बनवून पहा व खाऊन पहा. आवडली तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.